तर पोरगी एवढी द्वाड आहे की नाही, सकाळी सकाळी मला म्हणायला लागली, उद्यापासून तर शाळा सुरू होणार आहेत, मग आहेच की रोजची चपाती भाजी, आजच्या दिवशी तर काहीतरी वेगळं वेगळं जरा बनव की. म्हटलं पोहे, शिरा, उपीट, डोसा, इडली, उत्तप्पा यातलं काय पाहिजे का सांग. तर मॅडमना ढोकळाच खायचा होता. तर ढोकळ्याच्या खूप साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे काही शूट केलं नाही. पण एवढा स्पंजी, जाळीदार, सुपर डुप्पर आपला ढोकळा झालेला की नाही, मला काही राहवलंच नाही. लगेच कॅमेरा मग चालू केला. बघा, बघूनच आलं की नाही मग तोंडाला पाणी. तर जरा झापझाप करा, ढोकळ्याच्या रेसिपी सापडतील आपल्या चॅनलवर. आता एवढ्यानंच काही समाधान झालं नाही बरं मॅडमचं. म्हणायला लागली कुछ मिठ्ठा हो जाय. तर तिला म्हटलं जे काय लाड असतील की नाही ते आजच्या दिवशीच करून घे, उद्यापासून मी आहे आणि तू आहे. डब्यात जी काय भाजी असेल की नाही ती गप गुमान गिळायची. मग कारलं का असे ना, तर ओरिओचे बिस्किट पुडे होते माझ्याकडं, ते मिक्सरच्या भांड्यात घेतले, थोडंसं दूध घातलं, मग ते फिरवून घेतलं, इनो घातला एका डायरेक्शनमध्ये, मग ते फेटून घेतलं. कपात मग थोडं थोडं मिश्रण भरून बघा 15 मिनटं हे कपकेक की नाही बेक करून घेतले. वरून असं हर्षीज जरा झिगझॅग झिगझॅग केलं, खरंच खूप भारी झालेलं. तर दुपारच्या चहाबरोबर हा फक्कड असा बेत झालेला. जरी नाव तिचं असलं की नाही तर सगळ्यांनी मात्र ताव मारला. तर एखाद दिवशी जरा आपल्याला त्रास झाला तरी चालतोय बघा, पण बाहेरचं काहीतरी पोरांनी खाण्यापेक्षा घरच्या घरी असं बनवलेलं बरं. चला आता सबस्क्राईब करा.